संदेश. एका विदेशी भाषेतील गोष्ट आहे. एक माणूस होता. त्याला एकुलती एक कन्या होती. तिची आईसुद्धा स्वर्गवासी झाली होती. ती एकुलती एक कन्या हाच त्या माणसाचा आधार होता. त्याची खूप लाडकी होती ती. तो तिच्यासाठी जगत होता. तीच त्याचे जीवन होती. ती आठ नऊ वर्षाची असताना आजारी झाली. चांगल्या चांगल्या डॉक्टरकडे त्याने कन्येला नेले. औषधोपचार केलेत, पण ते उत्तम डॉक्टरसुद्धा तिला बरे करू शकले नाहीत. तो पिता बावरला. तिला रोगमुक्त करण्यासाठी त्याने आकाशपाताळ एक केले, पण सारे प्रयत्न निरर्थक ठरलेत. कन्या मरण पावली. त्या पित्याचे मानसिक स्वास्थ्य हरवले. तो निराश झाला. तो एकटा एकटा राहू लागला. तो एकांतात खूप कासावीस व्हायचा, रडायचा, ओक्साबोक्शी रडायचा. नातेवाईक, मित्र या सगळ्यांना तो टाळू लागला. सर्वांशी त्याने अलिप्तता ठेवली. ज्या ज्या गोष्टींनी जीवनक्रम पुन्हा सुरू करता येईल आणि स्वस्थ जीवन जगता येईल त्या त्या साऱ्या बाबी त्याने नाकारल्या. एका रात्री त्याला स्वप्न पडले. तो स्वर्गात गेला. तेथे त्याला छोट्या छोट्या बालदेवदूतांचा उत्सव दिसला. एका पांढऱ्या शुभ्र सिंहासनाजवळून गोंडस सुंदर बालकांची न संपणारी रांग चालली होती. पांढरा शुभ्र छान वेष परिधान केलेल्या बालदेव देवदूतांजवळ जळत असलेल्या मेणबत्त्या होत्या. पण एका बालिकेच्या हातातील मेणबत्ती विझलेली होती. ती बालिका त्याचीच कन्या होती. तो तिच्याकडे झेपावला. उत्सव एकदम थांबला. आपल्या मुलीला मांडीवर घेऊन कुरवाळत तो म्हणाला, बाळ, फक्त तुझीच मेणबत्ती का विझली आहे? ती कन्या म्हणाली, बाबा, येथील लोक नेहमीच पुन्हा पुन्हा ही मेणबत्ती पेटवतात, पण तुमच्या आसवांनी ती पुन्हा पुन्हा विझते. तेव्हा त्या माणसाला झोपेतून एकदम जाग आली. संदेश स्पष्ट होता. त्याचा प्रभाव त्याच्यावर खूप खोलवर पडला. त्याने स्वतःला एकांताच्या कैदेतून मुक्त केले. आनंदपूर्वक जीवन जगू लागला. त्याने रडणे सोडले. तात्पर्य, मरण अटळ असते. जीवनात शोकालाही मर्यादा असाव्यात.